हाय हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत periodic table tricks in Marathi, म्हणजेच आवर्त सारणीमधील जे काही मूलद्रव्यांची नावं लक्षात ठेवायच्या त्याच्या ट्रिक. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलला नवीन असाल तर नक्की माझा चॅनल सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओच्या अपडेट मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. बघा आता पिरियॉडिक टेबलच्या ट्रिक्स बघायच्यात. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत पी ब्लॉक एलिमेंट ट्रिक आणि त्यामधला आपण बघणार आहोत पंधरावा ग्रुप आणि पंधराव्या ग्रुपला एक नाव आहे ते म्हणजे नायट्रोजन फॅमिली. ठीक आहे. आता केमिस्ट्रीमध्ये ना बऱ्याच वेळी मुलांना खूप अवघड जातं ह्या मूलद्रव्यांची नावे लक्षात ठेवायला, पण जर तुमच्याकडे ट्रिक असतील ना तर तुम्ही कुठल्याही मूलद्रव्याच्या कुठल्याही ग्रुपची नावं ओळीने लक्षात ठेवू शकता. चला मग आपण सुरुवात करूयात. आज आपण बघणार आहोत बघा पंधराव्या ग्रुपला आपण नायट्रोजन फॅमिली असं म्हणतो. मग या पंधराव्या ग्रुपमध्ये जेवढे काही एलिमेंट आहेत ते त्यांची नावं लक्षात कशी ठेवायची, सिंपल एक वाक्य सांगणार आहे, त्याच्या मदतीने तुम्ही सगळ्या मूलद्रव्यांची नावे पाठ करू शकता. पहिलं मूलद्रव्य पंधराव्या ग्रुपमधलं आहे नायट्रोजन, ठीक आहे ना, आणि ते आपण नेहमी काय करतो, एन ह्या लेटरने रिप्रेझेंट करतो. त्यानंतर मूलद्रव्य येतं ते फॉस्फरसचं आहे, त्याच्यासाठी आपण सिम्बॉल वापरतो कॅपिटल पी. त्याच्या खालोखाल जे नवीन मूलद्रव्य तिसऱ्या नंबरला येतं ते आहे ए एस आणि ए एसचा अर्थ होतो आर्सेनिक नावाचं मूलद्रव्य या पंधराव्या ग्रुपमध्ये तिसऱ्या नंबरला खाली आहे. त्यानंतर एस बी नावाचं मूलद्रव्य, एस बी म्हणजेच कोण, तर तो आहे अँटीमनी. मग अँटीमनीचं सिम्बॉल काय आहे, एस बी, तो आर्सेनिकच्या खाली असतो. एस बी नंतर बी आय, बी आयचा अर्थ मूलद्रव्याचं नाव येतं बिस्मथ, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर शेवटचं जे मूलद्रव्य आहे पंधराव्या ग्रुपमधलं ते आहे एम सी, एम सी म्हणजे मॉस्कोवियम, ठीक आहे ना. तर एवढी सगळे मूलद्रव्य आपले पंधराव्या ग्रुपमध्ये आहेत. आता ही सगळी मूलद्रव्य ओळीने पाठ कशी करायची किंवा ओळीने लक्षात कशी ठेवायची, तर त्याला सिंपल ट्रिक, एक सिंपल वाक्य ते आहे, नाना पाटेकरने ऑस्ट्रेलियाच्या सभेत बिस्किट दिले मॅकला. ठीक आहे, नाना पाटेकरने ऑस्ट्रेलियाच्या सभेत बिस्किट दिले मॅकला, हे वाक्य जर तुमचं पाठ असेल तर तुम्ही पंधराव्या ग्रुपमधल्या एलिमेंटची नावं आरामात लक्षात ठेवू शकता. मग आता बघा, नाना हा शब्द त्यावरून आपण नायट्रोजन लक्षात ठेवू शकतो, पाटेकरने यावरून आपण कुठलं लक्षात ठेवू शकतो मूलद्रव्य फॉस्फरस. त्यानंतर ऑस्ट्रेलियाच्या ह्या शब्दावरून आपण आर्सेनिक लक्षात ठेवू शकतो, सभेतवरून आपण एस बी सिम्बॉल म्हणजेच अँटीमनी लक्षात ठेवू शकतो. त्यानंतर बिस्किट दिले, बिस्किटवरून आपण बिस्मत लक्षात ठेवू शकतो मूलद्रव्य. ओके, मग बिस्किट दिलेवरनं लक्षात काय ठेवायचं, बिस्मत. आणि मॅकला, मॅकलावरून काय लक्षात ठेवायचं, एम सी म्हणजेच कोण, मॉस्कोवियम.
तर अशा प्रकारे आपण नायट्रोजन म्हणजे नाना लक्षात ठेवा, फॉस्फरससाठी पाटेकरने लक्षात ठेवा, आर्सेनिकसाठी ऑस्ट्रेलियाच्या लक्षात राहतं, सभेतवरनं एस बी आठवला पाहिजे, बिस्किटवरनं बी आय आठवलं पाहिजे आणि मॅकवरनं एम सी. तर अशा प्रकारे आपण पंधराव्या ग्रुपमधले नायट्रोजन फॅमिलीतले सर्व मूलद्रव्यांचा अभ्यास केला. आता आपण येतो सोळाव्या ग्रुपमध्ये. सोळाव्या ग्रुपला दुसरं नाव आहे ऑक्सिजन फॅमिली. आता यांना ऑक्सिजन फॅमिली का म्हणतात, तर या सोळाव्या ग्रुपची जी सुरुवात होते ती होते आपली ऑक्सिजन नावाच्या मूलद्रव्यापासून. मग ऑक्सिजनच्या खालोखाल जे मूलद्रव्य आहेत ती ओळीने लक्षात कशी ठेवायची, कारण इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन किंवा इलेक्ट्रॉनिक स्वरूपनावर आधारित प्रश्न आपल्याला येतात. तर बघा, पहिला जो एलिमेंट आहे सोळाव्या ग्रुपमधला तो आहे ऑक्सिजन. मग ऑक्सिजनच्या खालोखाल जो दुसरं मूलद्रव्य येतं त्याचं सिम्बॉल आहे एस. एस म्हणजे आहे सल्फर. त्याच्या खालोखाल लगेच एस ई नावाचं मूलद्रव्य येतं किंवा सिम्बॉलचं मूलद्रव्य येतं, त्याला आपण नाव देतो सेलेनियम. ओके, त्याच्यानंतर सेलेनियमच्या खालोखाल टी ई नावाचं जे सिम्बॉल दिसतं त्यालाच आपण म्हणतो टेल्युरियम. टेल्युरियमच्या खालोखाल पुन्हा पोलोनियमचं मूलद्रव्य येतं. पोलोनियमसाठी आपण पी ओ हे सिम्बॉल वापरतो. तर पी ओ म्हणजेच कोण आहे, पोलोनियम. आणि शेवटचं मूलद्रव्य आहे एल व्ही. एल व्हीचा अर्थ लिव्हरमोरियम. ओके, एल व्ही लिव्हरमोरियम. अशा प्रकारची मूलद्रव्य आहेत. आता आपल्याला त्याचा सिक्वेन्स महत्त्वाचा आहे. सिक्वेन्स कधी लक्षात राहील, जर तुमचं एखादी ट्रिक पाठ असेल तर. बघा आता ट्रिक मी सांगते. ऑस्करमध्ये सेहवागला तेल पोहे लाव, ऑस्करमध्ये सेहवागला तेल पोहे लाव हे वाक्य पाठ असेल तर तुम्हाला सगळे मूलद्रव्य पाठ होतील. मग ऑवरनं ऑक्सिजन लक्षात ठेवा, स्करमध्ये वरनं सल्फर लक्षात राहायला पाहिजे आपल्याला, सेहवागला सेहवागवरून सेलेनियम आठवलं पाहिजे, त्यानंतर तेल, तेलावरनं टेल्युरियम आठवला पाहिजे, त्यानंतर पोहे शब्द आहे, पोह्यावरनं पोलोनियम आठवा आणि शेवटचं आहे लाव, त्यावरनं लिव्हरमोरियम नावाचं मूलद्रव्य आहे. तर अशा प्रकारे आपण ट्रिक समजून घेतली.